नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. कृष्णाचं कार्य या पृथ्वीवरचा भार कमी करण्याचं होतं. प्रत्येक युगात कोणा ना कोणाला तरी हे कार्य करावं लागतं. आपलं कार्य पूर्ण केल्यावर क्षणभरही न थांबता तो निजधामाला गेला. त्याच्या कार्याचा त्यात तुमचा सह सहभाग होता. तो तुम्ही यथाशक्ती उचललाय. तुम्ही देखील देवांचंच कार्य सिद्ध केलंय. त्यात तुम्ही सफलता प्राप्त केली. आता तुमच्या परलोकगमनाचा काळ जवळ आलाय. हेच तुम्हाला श्रेयस्कर आहे. जेव्हा उन्नतीचा काळ येतो तेव्हा तशाच प्रकारे मानवाची बुद्धी, तेज, ज्ञान यांचा विकास येतो आणि विपरीत काळ येतो तेव्हा सगळ्याचा नाश होतो. काळ हाच सर्वांचं मूळ आहे. जगाच्या उत्पत्तीचं बीजही तोच. काळच पुन्हा अकस्मात सर्वांचा संहार करून टाकतो. कधी तो बलवान होतो, कधी दुर्बल होतो. तोच शासक होतो, तोच कधी सेवक होतो. तुझ्या शस्त्रास्त्रांचंही तेच आहे. प्रयोजन समाप्त झालं, ती निघून गेली. उपयुक्त काळ येईल तेव्हा ती प्रगट होतील. आता तुमचा स्वर्गगमनाचा काळ आलाय, त्यातच तुमचं कल्याण आहे. व्यासांच्या उपदेशानं अर्जुनाचं मन बरंच शांत झालं. आपल्या पितामहांना प्रणाम करून अनुज्ञा घेऊन धनंजय हस्तिनापूरला निघून गेला. आपल्या पितामहांना केलेला हा त्याचा प्रणाम अखेरचा ठरेल का? व्यासांचा हा आश्रम गंगेच्या तीरावर होता. जवळजवळ दीड तप बद्रिकाश्रमापासून पुढे काही उंच हिमालयात एका गुहेत एकांत तपस्या करून काही दिवसापूर्वी व्यास परतले होते. परतल्यानंतर कितीतरी दिवसांनी त्यांना काळाची जाण झाली. गणना केली. त्यांच्या लक्षात आलं की कौरव पांडवांचं कुरुक्षेत्रावरचं युद्ध समाप्त होऊन एक दोन नाही तीन तपं लोटली आहेत. आता पुढचा काळ कठीण आहे. खूप उलथापालथ होणार आहे. एका युगाच्या समाप्तीमुळे मानवाचे प्रयत्न अजूनही अल्प आहेत. ह्या काळापुढे खुजाच आहे तो अजूनही. खुजा नाही, मर्यादाही आहेत त्याला. द्वैपायना काळाचा स्वर निनादला. खूप दिवसांनी व्यासांना बरं वाटलं. ये त्रिकालज्ञा, तुझीच प्रतीक्षा होती. कशास्तव? बरं वाटलं तू आलास. मी तर कायमच आहे. व्यक्तिशः व्यक्त होणं आणि सर्वसामान्य प्रवाहाबरोबर असणं दोन्ही भिन्न आहे. कसली चिंता करतोयस? चिंता नाही, अवलोकन करतोय. तूही कर. पण कशाचं हे कथन करशील? तशी तुला आवश्यकता नाही. काय? पांडवांच्या जीवनाची इतिश्री, त्यांची सिद्धता झाली आहे आता. तू हस्तिनापूरला गमन करणार आहेस का? नाही, मी इथूनच बघणार. उचित निर्णय. आपण दोघेही इथेच थांबू. तुला जायचं नाही त्यांचे प्राणहरण करायला? किती सहज विचारलं व्यासांनी. सांप्रत तरी नाही, वेळ आली की बघू. काळानंही तितकंच सहज उत्तर दिलं. दोघंही मनोमन हस्तिनापुरी बसले पोहोचले आणि मी त्यांच्या दृष्टीतून, माझ्या जाणीवेतून बघते सगळं एका चलचित्रासारखं. मला दिसतोय तो एकाकी चाललेला पार्थ, धनंजय, अर्जुन, गुडाकेश, पृथानंदन, किती किती म्हणून नावं सांगावी.
पाठमोरा होता, खांदे पाडून पराजितासारखा. त्याची ती आकृती पाहून क्लेश होत होते. पराक्रमी, देखणा, कृष्णाचा प्रिय सखा, ऋजू स्वभावाचा, सतत कार्यमग्न असलेला सव्यसाची अर्जुन अशा अवस्थेत बघवत नव्हता. हस्तिनापुरात येऊन हा वीर ज्येष्ठ भ्रात्याच्या दालनात गेला. त्याला द्वारकेत घडलेली घटना, व्यासांशी झालेली चर्चा इत्थंभूत कथन केली. त्यावर युधिष्ठिरानं महाप्रस्थानाचा मनोमन निर्णय घेतला. तो अर्जुनाला म्हणाला, हे महामते अर्जुना, काळच सर्व प्राणीमात्रांचा संहार करतो, तोच आपल्याला विनाशाकडे घेऊन जातो. सर्व नाश होऊन काळानं स्वहस्ते सर्व नष्ट करून मी त्याचं बंधन स्वीकारून त्याचा निर्णय मी मान्य करतो. तुम्ही काय निर्णय घेणार आहात? आपल्या ज्येष्ठ भ्रात्याच्या शब्दाबाहेर कोणीच नव्हतं. अर्जुन, भीम, नकुल, सहदेव सर्वांनी विचाराला मान्यता दिली. तात्काल महाप्रस्थानाला जाण्याचा निर्णय घेतला. धर्माज्ञेनुसार राजत्याग करण्याच्या नियमाप्रमाणे त्यानं प्रथम युयुत्सूला बोलावून सर्व संपूर्ण राज्याचं दायित्व सोपवलं. स्वतःच्या स्थानी परीक्षिताचा राज्याभिषेक केला. यदुवंशीय वज्र इंद्रप्रस्थाचं राज्य करेल असा निर्णय झाला. त्यानंतर कृष्ण, बलराम, वसुदेवाला जलांजली दिली. त्यांची श्राद्धकर्म केली. आपल्या श्रद्धेला स्मरून श्राद्ध भोजनासाठी महर्षी व्यास, देवर्षी नारद, मार्कंडेय, भारद्वाज, याज्ञवल्क्य मुनींना आमंत्रित केलं. पौत्रांचा वियोग सहन करायला नको म्हणून आश्रमातच थांबण्याचा आपल्या निर्णयात व्यासांनी परिवर्तन करावं लागलं. ते हस्तिनापुरी पोचले. युधिष्ठिरानं उत्तम रत्न, वस्त्र, गावं, अश्वरथ उत्तम ब्राह्मणांना दानस्वरूप केलं. आपल्या प्रजाजनांना बोलावून राजानं आपल्या महाप्रस्थानाची वार्ता निश्चित सांगितली. जनपदाची समजूत काढली. सर्वांचा त्याग करून महाप्रस्थानाचा निश्चय केला. सर्वांनी उपवासाचं व्रत घेतलं. नगरातून बाहेर पडल्यावर काही अंतरावर नगरवासी कृपाचार्यादी परत फिरले, पण एक श्वान मात्र त्यांच्या मागे मागे जातच राहिला. युधिष्ठिर पुढे चालत होता. मागे भीम, अर्जुन, नकुल, सहदेव चालत होते. सर्वांच्या पाठीमागे द्रौपदी होती. सर्वात अखेरी श्वान होता. तो काही पाठ सोडत नव्हता. चालत चालत ते लोहित्य सागराच्या तटावर पोचले. एक पर्वताकार माणूस त्यांचा मार्ग अडवून उभा होता. युधिष्ठिराला म्हणाला, मी अग्नी आहे. मीच खांडवनाचं दहन केलं होतं. त्यावेळी अर्जुनाला एक अमोघ धनुष्य दिलं होतं. त्याचा त्याग करून त्यानं जावं. आता त्याला त्याची आवश्यकता नाही. अग्नीच्या कथनाप्रमाणे अर्जुनानं त्याचं प्रिय धनुष्य दोन्ही अक्षय भाते सागरात विसर्जित केले. ते पुढे पश्चिमेकडे निघाले. मजल दरमजल करीत पश्चिम सागरात बुडलेल्या द्वारकेचं दर्शन घेऊन उत्तर दिशेकडे वळले. हिमालयाचं दर्शन घेतलं. वाळूचा समुद्र पाहिला. मेरू पर्वतावर पोचले. द्रौपदी अचानक खाली कोसळली.
द्रौपदीच्या मनात अर्जुनाबाबत असलेली आसक्ती अधिक असल्यामुळे असं झालं अशी युधिष्ठिरानं भ्रात्यांची समजूत काढली. तिच्यासाठी मागे वळूनही न बघता ते पुढे गेले. जातच गेले क सहदेव गतप्राण झाला. काही वेळानं नकुल भीमानं विचारलं. सहदेवाला विद्वत्तेचा आणि नकुलाला रूपाचा अभिमान होता. युधिष्ठिरानं कथन केलं. काही अंतरावर अर्जुन पडला. भीमानं त्याला कोणत्या कर्माचं फळ हे विचारताच युधिष्ठिर म्हणाला, त्याला स्वतःच्या पराक्रमाचा अभिमान होता. काही वेळानं भीमानं युधिष्ठिराला साद घातली, राजा माझ्याकडे बघ, मी आपला प्रिय भीमसेन इथे पडलोय. जाणत असशील तर सांग माझ्या पतनाचं कारण. युधिष्ठिर म्हणाला, हे भीमा, तू फार खात होतास. स्वतःच्या सामर्थ्याविषयी बोलताना अत्यंत अन्य लोकांना तुच्छ लेखत होता. एवढं बोलून मागे वळूनही न बघता युधिष्ठिर चालतच होता. जो वर चालू शकत होता तोवर चाललंच पाहिजे ही जाणीव ठेवून चालत होता. अंतिमतः सदेह स्वर्गात प्रवेश मिळेपर्यंत. व्यास सगळा प्रवास आश्रमात बसून पाहत होते काळाच्या साक्षीनं. त्यांच्या कारणानं विस्तारलेला कुरुवंश युधिष्ठिराच्या स्वर्गात जाण्यानं संपुष्टात आलं असेल. आता काय असेल त्यांच्या मनात? द्वैपायना, कशाचा विचार करतोयस? त्यांच्या मनात काळाचा शब्द उमटला. माझ्या मनात परिवर्तित झाला. मी कुठे आश्रमात होते का? अर्जुन त्यांच्या आश्रमातून निघाला होता तेव्हा? काही कळेना. द्वैपायना, काळानं मृदुस्वरात साद घातली. क्लेश होत आहेत का पांडवांच्या गमनाचे? नाही. किंचित स्मित करून व्यास म्हणाले, क्लेश कशानं होणार? ज्याचं कारणच नाही, करताही मी नाही, त्याचे क्लेश का व्हावे? एकदम मौन झालास. शिवाय मानव आहेस रे. खूप मोठा दार्शनिक जरी असलास, तपस्वी असलास, मोहमायेच्या बंधनातून मुक्त असलास तरी आहेस मानवच. त्यामुळे मानवांची भावग्रहणता, रुजुता, कोमलता असते काळजात. ती नाकारायची कशाला? सुंदर भावना आहेत या. मानव आहेस म्हणून अनुभवू शकतोस. अस्तू, माझ्या संबंधी समस्या आहे का? का असेल समस्या? अखेरीस जे काय घडलं ते माझ्या कारणाने. अर्जुनालाही तू हेच कथन केलं, त्याचीच पुनरुक्ती युधिष्ठिरानं केली. काळामुळे घडतं, काळच विनाशाच्या खाईत ढकलून देणार आहे. असत्य आहे का ते? हे मी कसं सांगू? तुलाही निश्चित ज्ञात आहे की हे सगळं घडवून आणणारी जी काय शक्ती आहे ती कोणालाच ठाऊक नाही. मी सुद्धा एक निमित्त नाही का? हे त्रिकालज्ञा, सृष्टीच्या निर्मिती विनाशाच्या संदर्भातलं गूढ उकलणं हे खूप कठीण आहे. माझं तेवढं सामर्थ्य नाही. तू बलवान आहे, तुझ्यासाठी निश्चितच आहे. बलवान, अनुकूल आणि श्रेष्ठ. आज मी तुझ्याबरोबर आहे. जे काय घडवायचं ते माझ्या सहाय्यानं घडवू शकतोस. बोल, काय इच्छा आहे? तशी विशेष नाही. धृतराष्ट्राला शब्द दिला होता, तुझ्या पुत्रांचा पराक्रम ही मी संपूर्ण विश्वात ख्यात करेन, तोच माझा मानस आहे.
तथास्तु. यावेळी माझी अनुकूलता तुझ्या बाजूनं आहे. आता अधिक विलंब न करता त्वरित कार्य आरंभ कर. होय, त्यासाठी बद्रिकाश्रमात जायला हवं. प्रिय शिष्यांना अवगत करायला हवं. चल कार्यारंभ करू. एका क्षणात किती परिवर्तन झालं द्वैपायना तुझ्यात. केवढा उत्साह संचारला, किती प्रफुल्लित झालाच निमिषार्धात. एखाद्या कार्याचा आरंभ करायचा म्हणताना केवढं चैतन्य संचारलं तुझ्यात. जणू काही संजीवनच प्राप्त झालं. सत्यकथन. कार्य हाती घेणं हे माझ्यासाठी संजीवन आहे. चल त्वरित, तुझ्या गतीनं चल. एकदम चैतन्याचा संचार व्हावा असे व्यास उठले. मुखावरची मघाशची व्यग्रता, किंचित उदासी, कळत न कळत जाणवणारी दुःखाची छटा एकदम नाहीशी झाली. फुल्लारविंद झाले. तत्क्षणी बद्रिकाश्रमी निघाले. निघता निघता पै प्रिय शिष्य पैल, जैमिनी, वैशंपायन, सुमंतू, पुत्र शुक स्मरण करून मनोमन आदेश देण्याच्या कार्याचं विस्मरण होणं शक्यच नव्हतं. व्यासांच्या समोर सात आठ शिष्य बसले होते. प्रिय चौघं अगदी समक्ष, अन्य जरा मागे. प्रत्येकाच्या समक्ष एक चौरंग, त्याच्यावर भोजपत्र, बोरू आणि मशी. सगळे ताठ बसले होते पद्मासन घालून. अचानक सगळ्यांच्या श्वासाचा ध्वनी थांबावा तशी शांतता पसरली. गुहेत ओंकाराचा ध्वनी उमटला. ध्वनी लहरींनी अवकाश व्यापून गेलं. मी त्यात विरघळले. माझ्या अंगावर बोट बोट रोमांच आले. सावकाश ध्वनी विरू लागला. ते पूर्ण विरताच व्यासांचे शांत घनगंभीर मृदुल शब्द श्रवणी पडू लागले. प्रिय पुत्रांनो, आज मी काही महत्त्वाच्या कथनास्तव तुम्हाला पाचारण केलंय, मानसी एक हेतू धरून. तुम्ही हे जाणताच, गेली अत्यंत कित्येक संवत्सर भरतखंडात कुरुकुलांचं वर्चस्व होतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.